एकूणच बीडचं पालकमंत्रीपद धनंजय मुंडेंकडे देऊ नका अशी मागणी होत असतानाच आता भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी पंकजा मुंडे या बीडच्या पालकमंत्री होणार नाहीत असं स्पष्ट केलंय. बीडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडेच राहणार असून कुणाला पालकमंत्री करायचं हा राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रश्न असल्याचं बावनकुळे म्हणाले. तर जनतेचा काही लोकांवर रोष आहे, कारण सत्तेचा गैरवापर केला गेल्याचं सांगत अजित पवार हे बीडचे पालकमंत्री झाल्यास तो चांगला निर्णय असेल असं अंबादास दानवे म्हणाले.
बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीकडे हे पूर्वी होतं, आताही त्यांनी मागितलेलं आहे त्यांच्या यादीमध्ये. आणि त्यांना जेव्हा ते जाईल त्या त्या ठिकाणी पालकमंत्री कोण नेमाचा अधिकार त्यांच्या पक्षाचा आहे, त्यामुळं त्या पक्षाने निर्णय करायचा आहे.
नाही, येणारा काळच ठरवेल, कारण जनतेचा रोष काही लोकांवर आहे. कारण ज्या पद्धतीनं मागच्या काळात सत्तेचा वापर बेमुरवतखोरपणे काही लोकांना दिलेला असताना दुसऱ्या लोकांनी वापरला, म्हणजे अक्षरशः प्रशासन जे प्रशासनात नसणाऱ्या लोकांच्या इशाऱ्यावर डोलत होतं, नाचत होतं, ते तर निश्चित थांबलं पाहिजे. शेवटी प्रशासनिक यंत्रणा आहे, राज्य एक संकल्पना आहे, हिच्या पद्धतीनंच राज्य चाललं पाहिजे. आणि बीडमध्ये सगळं गुंडाळून ठेवलेलं होतं. मला असं वाटतं निश्चित जर सरकारने अजितदादांनाही निर्णय द्यायचा निर्णय घेतला असेल तर तो चांगला निर्णय होईल.